हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आता मला ना भाजी तेन बनवायची आहे, कारण मी अर्धा स्वयंपाक केला आहे आणि अर्धा स्वयंपाक राहिला आहे करायचा. आणि दादा पण लवकरच आला आहे बघा, शाळा सुटली आहे त्याची, त्याच्यामुळे लवकर आला आहे, कारण की दहावीचे पेपर चालू झालेले आहेत आणि दहावीचे पेपर असतात 10 वाजता, त्यामुळं दादाची शाळा सुटते 9:45 वाजता, त्यामुळं ना तो पण लवकरच आला आणि आले आले TV बघायला लागला. तर आता बघा इकडं यांनी पण ना झोपलेत, रात्री ना उशीर आलेली त्याच्यामुळं झोपलेले आहेत. आणि आता माझा अर्धा स्वयंपाक झाला आहे, तर भाजी बनवायचं आहे मला. तर चला मग मी आज ना एकदम वेगळ्या पद्धतीची बेसनची भाजी दाखवते तुम्हाला. तर इथं एक चमचाभर धने, काळी मिरी आणि तेजपत्ता भाजून घेतला आहे. सोबतच बघा एक कांदा आणि खोबरं आणि अद्रक लसूण भाजून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता ह्याचं वाटण बनवून घेणार आहे.
तर बघा इथं ना एक वाटी बेसन घेतलेलं आहे मी. आता याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा ना भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकून घेते, अर्धा चमचाच घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि 2-3 पाकळ्या लसूण वाटून घेतलेला आहे, हे घालून घ्यायचं. एक अर्धा चमचा हिंग आणि एक अर्धा चमचा ना तेल घालून घेते. आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता याला घट्टसर मळून घेऊया. तर बघा छान असं मळून झालेलं आहे. तर आता याचे ना गोळे करून घेऊया. थोडंसं हाताला तेल लावून घेते आणि ना ह्याला काही शेप देण्याची काही गरज नाही, तुम्ही असेच तोडून टाकू शकता. हे बघा असे बारीक मोठे असे काही नाही आहे, असे तोडून घ्यायचे आहेत अगोदर. तर बघा याला काही आकार द्यायची काही गरज नाही, असे उगं तोडून टाकायचे या पद्धतीने. असे गोळे करून घेतलेले आहेत. आता ह्याला ना आपल्याला भाजून घ्यायचे. तर चला मग, तर बघा इथं तवा ठेवला गरम करायला. तर आता याच्यामध्ये ना तेल सोडून घेते मी. आपले सांडगे ना छान असे भाजून घ्यायचे आपल्याला, त्यासाठी तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये ना हे जे सांडगे बनवलेले आहेत हे घालून घ्यायचे, गोळे किंवा सांडगे काही म्हणू शकता तुम्ही. आपल्याला ह्याला जास्तही भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त थोडंसं भाजून घ्यायचं आहे.
आता याच्यावर सगळे सांडगे घालून झालेले आहेत. तर बघू शकता, आता याला भाजू देते. तर बघा, याला हलवून हलवून ना परतवून घ्यायचे आपल्याला. जास्तही कुरकुरीत करायचे नाही आहेत आपल्याला, उगं हलकेसे थोडेसे गरम करून घ्यायचे. तर हे असे भाजून घ्यायचे. हे बघा, हलके हलके भाजून झालेले आहेत. आता याला मी काढून घेते. आपल्याला याला काही जास्त कडक हे करायचे नाही आहेत. हे बघू शकता, चिकटपणा कमी झाला याचा. तर छान असे भाजलेले आहेत. आता याला मी काढून घेते. बघा, आता कढई ठेवलेली आहे. तर आता याच्यामध्ये ना 2 माप तेल घालून घ्यायचे. तेल थोडंसं जास्त घालायचं या भाजीला. आता तेल चांगलं तापू द्यायचं. आता बघा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना हे जी पेस्ट वाटून ठेवलेली आहे ही घालून घ्यायची. आता बघा, ह्याला तेल सुटेपर्यंत छान असं ना परतवून घ्यायचं आहे. मसाला चांगला तेलामध्ये चांगला परतला गेला पाहिजे. जेवढा मसाला चांगला तळतो ना तेवढं भाजीला टेस्ट खूप छान येते. तर आता बघू शकता, आपल्या भाजीला छान असं तेल सुटलेलं आहे पेस्टला. त्यानंतर बघा, ह्याच्यामध्ये 1 चमचा हळदी पावडर, 1 चमचा काळं तिखट. तुम्ही काळं तिखट नसेल तर कांदा लसूण मसाला घालू शकता. तर हे चांगलं ना परतवून घ्यायचंय. आता इथं 1 चमचा ना धने पावडर घालून घेते मी. आता याच्यानंतर 1 चमचा ना घरकुलचा मटण मसाला घालायचा आहे. या मसाल्याने खूप छान टेस्ट येते या भाजीला, नक्की घाला. आता याला चांगलं ना तेल सुटेपर्यंत छान असं परतवून घेऊया. मसाले खाली चिटकायला नको, त्यासाठी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं, जेणेकरून आपलं वाटण जे राहिलेलं असतं मसाल्याला काय मिक्सरच्या भांड्याला ते छान असं त्याच्यामध्ये घालता पण येतं, वायपट पण जात नाही त्यामुळं. आणि छान आता याला पाणी घालून चांगलं ना 1-2 मिनटं ना तेल सुटेपर्यंत चांगलं शिजवून घेऊया मसाले. तर बघू शकता, मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. बघू शकता, छान असा आपला मसाला छान परतला गेलेला आहे तेलामध्ये. मसाल्याला जेव्हा तेल सुटतं ना तेव्हा मसाले पूर्णपणे शिजले जातात चांगले, त्यामुळे तेल सुटलेलं असतं. तर आता तेल सुटल्यानंतर बघा, याच्यामध्ये ना 1 तांब्याभर ना मी पाणी गरम करून घेतलेलं होतं. आता हेच घालून घेणार आहे. या भाजीला पाणी गरमच वापरायचं आहे. आता छान असं ना उकळी येऊ द्यायची याला.
आणि जेवढं आपल्याला ना पातळ किंवा घट्ट पाहिजे त्या प्रमाणानं पाणी घालून घ्यायचं आहे. आता लगेचच मी चवीनुसार मीठ घालून घेते. तर बघा आता छानच पाण्याला उकळी आलेली आहे. हे जे सांडगे आहेत त्याच्यामध्ये घालून घेऊया. छान उकळी आल्यावरच घालून घ्यायची आहेत. आता याला एक 5 ते 10 मिनिट छान असं ना शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता मिक्स करून घेऊया. आणि बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे आपली. बघू शकता मस्त असे आपले मधले सांडगे छान असे शिजले पण आहेत.
एकदम झणझणीत आणि चमचमीत गावरान पद्धतीनं बेसनच्या सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आणि एकसार अशी झालेली आहे. तर तुम्हाला जर अशा साध्या सिंपल रेसिप्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुम्ही या भाजीला भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते आणि टेस्टी लागते. चला मग भेटूया आणखीन एका अशाच व्हिडिओमध्ये.